महाराष्ट्रातील या लोकांना आता एस टीने मोफत प्रवास करता येणार पुरुष असो किंवा महिला सर्वांनाच मिळणार लाभ वयाची अटही नाही महामंडळाचा मोठा निर्णय आज व्हिडिओमध्ये सविस्तर या निर्णयाविषयी आपण जाणून घेणार आहोत राज्य परिवहन महामंडळ म्हणजेच एम एस आर टी सी यांच्याकडून बत्तीस विविध सामाजिक घटकांना प्रवासी भाड्यात सवलत देण्यात येत आहे मागील वर्षात म्हणजे शासनाकडून जवळपास पंधराशे पंच्याहत्तर कोटी इतक्या मूल्याची सवलत देखील देण्यात आलेली आहे महाराष्ट्रात रेल्वेनंतर एस टीने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या सर्वात जास्त आहे तुम्ही कधी ना कधी लाल परीने प्रवास केलाच असेल दरम्यान महाराष्ट्रातील लाल परीने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक अतिशय महत्वाची आणि मोठी कामाची अपडेट समोर आले खरे तर एस टीने अर्थात परीने प्रवास करणाऱ्या काही प्रवाशांना महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून तिकिटातून सवलत उपलब्ध करून देण्यात आली आहे राज्यात लाल परीने प्रवास करणाऱ्या महिलांना तिकीट दरात पन्नास टक्क्याची सुक सूट दिली जात होती याशिवाय ज्येष्ठ नागरिकांना एस टी प्रवासात शंभर टक्क्याची सूट आहे म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना प्रवासासाठी आता एकही रुपये खर्च करावा लागणार नाही आणि महाराष्ट्र राज्य शासनाच्या या निर्णयामुळे गेल्या काही महिन्यात एस टी प्रवाशांच्या संख्येमध्ये प्रचंड मोठी वाढ देखील झाली होती त्यामुळे डबघाईला आलेलं एस टी महामंडळ आता खऱ्या अर्थाने उभारी घेऊ लागलं ला आहे अशातच एस टी महामंडळाने आणखी एक मोठा कौतुकास्पद निर्णय घेतलेला आहे मिळालेल्या माहितीनुसार एस टी महामंडळाने आता या लोकांसाठी मोफत सरसगट मोफत प्रवास देखील त्याची मुभा देण्यात आलेली आहे शंभर टक्के सवलत देण्यात आलेली आहे तर व्हिडिओमध्ये आपण बत्तीस प्रकारचे जे सामाजिक घटक आहेत विविध ज्या काही पात्रता आहेत कोणत्या लोकांना किती टक्के त्या ठिकाणी सवलत मिळू शकते डिटेल आपण एम एस आर टी सीच्या वेबसाईटवरनं जाणून त्या ठिकाणी घेणार आहोत ज्यामुळे तुम्हाला समजेल की तुम्ही कुठल्या पात तुमची तुम्ही पात्र आहात का तुम्हाला शंभर टक्के सूट मिळेल का तर अशी डिटेल माहिती आज आपण घेणार आहोत नक्कीच तुम्ही जर एस टीने प्रवास करत असाल तर हा व्हिडिओ जाणून घेणं खूप गरजेचं आहे त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पात्र आहात चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा महाराष्ट्रात या लोकांना मिळणार शंभर टक्के सूट बत्तीस विविध सामाजिक घटकांसाठी राज रा, राज्य परिवहन महामंडळाकडून प्रवासी भाड्यात सवलती देण्यात येणार काही पन्नास टक्के तर काही शंभर टक्के तर आपण बत्तीस यांच्या सवलतींचा तपशील जाणून घेणार आहोत आणि कोणत्या प्रकारच्या लोकांना तर इथून पुढे पूर्ण भाडं माफ होणार आहे ते देखील समजेल पहिला सवलतीचा तपशील जो यांच्यासाठी असतो जे स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांचे एक साधीदार यांना वर्षभर मोफत प्रवासाची सवलत देण्यात येते ज्यामध्ये बस साधी निम आराम आराम यामध्ये प्रवास भाड्याची सवलत शंभर टक्के आहे स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांच्याबरोबर साथीदार असेल तर वर्षभर तुम्हाला मोफत प्रवास सर्व प्रकारच्या गाड्यामधून उपलब्ध होतो यानंतर दुसरा जो वर्ग आहे ज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण प्राप्त व्यक्ती आणि त्यांचा एक साथीदार यांना देखील वर्षभर साधी निम आराम आणि आराम या बसमध्ये शंभर टक्के सवलत भाडं हे सवलतीत आहे त्यानंतर तिसरी जी कॅटेगरी आहे ज्यामध्ये आयला होळकर योजनेअंतर्गत पाचवी ते बारावीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या ग्रामीण भागातील विद्यार्थिनींला देखील साध्या बसमध्ये शंभर टक्के सवलत भाड्यामध्ये असणार आहे चौथं शासन आदी पत्रकार यामध्ये जवळपास आठ हजार किलोमीटरपर्यंत जो काय प्रवास आहे ज्यामध्ये साधी निमाराम शिवशाही शिवशाही स्लीपर कोचमध्ये देखील शंभर टक्के त्या ठिकाणी सूट मिळणार आहे त्यानंतर पुढची पाचवी राज्यातील पासष्ट ते पंच्याहत्तर वर्षापर्यंतचे ज्येष्ठ नागरिक यांना सर्व प्रकारच्या बसेसमध्ये पन्नास टक्के सवलत आणि राज्यातील ज्येष्ठ नागरिक ज्यांचं वय पंच्याहत्तर टक्क्याच्या वरती आहे त्यासाठी सर्व प्रकारच्या बसेसमध्ये शंभर टक्के ही सवलत मिळत असते त्यानंतर सातवी कॅटेगरी ज्यामध्ये विद्यार्थींच्या मास आणि मासिक पास जो आहे त्या बाबतीत जी सवलत आहे तर ती साध्या बसेसमध्ये सहासष्ट पॉईंट सदुसष्ट टक्के इतकी आहे आठवा विद्यार्थ्यांना विशेष बस सेवेद्वारे देण्यात येणारी सवलत ज्यामध्ये साध्या बसमध्ये पन्नास टक्के सवलत देण्यात येते दे नव्व विद्यार्थ्यांना मोठ्या सुट्टीत मूळ गावी येण्यासाठी परीक्षेला जाण्यासाठी शैक्षणिक कॅम्पला जाण्यासाठी आजारी आईवडिलांना भेटण्या येण्यासाठी जाण्या येण्यासाठी साध्या बसमधून पन्नास टक्के सवलत असते दहावं चाळीस टक्के अथवा त्यापेक्षा अधिक अपंग व अपंग व्यक्तीसाठी साधी निम आराम व शिवशाही बसमध्ये पंच्याहत्तर टक्के आणि जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के सवलत याच्यामध्ये मिळते अकरावी कॅटेगरी ज्यामध्ये पासष्ट टक्के अथवा त्यापेक्षा अधिक टक्केवारी असणाऱ्या अंध व अपंग व्यक्ती यांचे मदतनीस यांना साधी निम आराम शिवशाहीमध्ये पंचेचाळीस ते पन्नास टक्के ही सवलत मिळते बारावं सवलतीचा प्रकार ज्यामध्ये क्षयरोगी हो वैद्यकीय उपचारासाठी क्षयरोग्यांना हो पंच्याहत्तर टक्के ही सवलत साध्या बसेसमधनं मिळते तेरावा कर्करोगी हो जे आहे त्यांच्या वैद्यकीय उपचारासाठी साध्या बसमधून पंच्याहत्तर टक्के सवलत चौदावा कुष्ठरोगींसाठी साध्या बसमधून पंच्याहत्तर टक्के पंधरावा राज्य शासनाने पुरस्कृत केल्यामध्ये खेळामध्ये भाग घेणाऱ्या विजेता स्पर्धकांसाठी साध्या बसमधून तेत्तीस पॉईंट तेहतीस टक्के सोळा विद्यार्थ्यांचे जेवणाचे डबे ज्यासाठी साध्या बसमधून शंभर टक्के सवलत दादाजी कोणदेव शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त खेळाडू ज्यांना साधी निमाराम आराममधून शंभर टक्के सवलत आदिवासी पुरस्कार प्राप्त व्यक्ती व त्यांचे साथीदार यांना वर्षभर मोफत प्रवास सवलत साधी निमाराम आराममधून शंभर टक्के एकोणासावा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कारार्थी व त्यांचे साथीदार यांना मोफत वर्षभर प्रवास सवलत शंभर टक्के सर्व बसेसमधून वीस पंढरपूर आषाढी कार्तिकी एकादशीला शासकीय पूजेचे मान मिळालेल्या एका वारकरी दाम्पत्यास फक्त एका वर्षासाठी मोफत प्रवास सवलत साधी आणि निमाराम याच्यासाठी शंभर टक्के एकवीस विद्यमान विधिमंडळ सदस्य आणि त्यांचे एक साथीदार यांना वर्षभर मोफत सवलत सर्व प्रकारच्या बसेसमध्ये शंभर टक्के सवलत बावीस माजी विधान मंडळ सदस्य व त्यांचे एक साथीदार यांना वर्षभर मोफत सवलत सर्व प्रकारच्या बसेसमध्ये शंभर टक्के तेवीस रेस्क्यू होममधील मुलांना वर्षातून एकदा सहली करता साध्या बसेसमधून सहासष्ट पॉईंट सदुसष्ट टक्के सवलत चोवीस मुंबई पुनर्वसन केंद्रातील मानसिकदृष्ट्या अपंग विद्यार्थींच्या सहलीसाठी साध्या बसमधून सहासष्ट पॉईंट सदुसष्ट पंचवीस अपंग गुणवंत कामगार पुरस्कार प्राप्त व्यक्ती व त्यांचे एक साथीदार साधी निमारा शंभर टक्के सिकलेस रुग्ण ज्यामध्ये साध्या बसमधून शंभर टक्के दुर्घर आजार एच आय व्हीचे रुग्ण यांना साध्या बसमधून शंभर टक्के डायलिसिस रुग्ण साधे साध्या बसमधून शंभर टक्के हिमोफेलिया रुग्ण साध्या बसमधून शंभर टक्के सत्तावीस राष्ट्रपिता महात्मा गांधी राज्यस्तरीय विसनमुक्त सेवा पुरस्कार प्राप्त व्यक्ती साधी निम आराम आराम याच्यामध्ये शंभर टक्के अठ्ठावीस कौशल्य सेतू अभियान अंतर्गत लाभार्थी सहा महिनेपर्यंत कालावधी हो असणाऱ्या अभ्यासक्रमाकरता साध्या बसेच्या माध्यमातून सहासष्ट पॉईंट सदुसष्ट टक्के एकोणतीस शैक्षणिक खेळांसाठी साध्या बसमधून पन्नास टक्के तीस शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे शहीद सन्मान योजना अंतर्गत सर्व प्रकारच्या बसेसमधून शंभर टक्के एकतीस महिला सन्मान योजनेअंतर्गत सर्व प्रकारच्या बसेसमधून महिलांना पन्नास टक्के बत्तीस पोलीस किंवा जेल मोटर वॉरंटच्या माध्यमातून साधी किंवा निम आराममधून शंभर टक्के तर ह्या बत्तीस प्रकारच्या घटकांना वेगवेगळ्या कंडिशननुसार त्यांच्या पात्रतानुसार साधी निम आराम शिवशाही आराम त्याचबरोबर या बसेसमध्ये अगदी शंभर टक्के त्याचबरोबर तेहतीस टक्के सहासष्ट पॉईंट सदुसष्ट टक्के पंच्याहत्तर टक्के आणि शंभर टक्के तर अशा टक्केवारीमध्ये या ठिकाणी सवलत दिली जाते तर आपली पात्रता कशी आहे त्यानुसार आपल्याला ही त्या ठिकाणी सवलत मिळते का हे आपण जाणून घेतलं पाहिजे सोबत एम एस आर टी सीच्या वेबसाईटची देखील दिलेली आहेत त्यावर क्लिक करून तुम्ही ह्या ज्या सवलती आहेत याविषयी डिटेल माहिती घेऊ शकता त्यातले शासन निर्णय देखील त्या ठिकाणी डाउनलोड करू शकता आणि नक्कीच याचा लाभ त्या ठिकाणी घेऊ शकता तर ही होती माहिती कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा चॅनल जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद